Friends, welcome to G Academy. हा आपला बेसिक मॅथमॅटिक्सचा चौथा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण धन आणि ऋण संख्यांची बेरीज व वजाबाकी. हा जो टॉपिक आहे हा टॉपिक मुलांना खूप जास्त कन्फ्यूज करतो. मी मुलांना पाहत असतो, 2-3 वर्ष झाले अभ्यास करताना तरीसुद्धा धन कुठं घ्यायचं ऋण कुठं घ्यायचं याच्यामध्ये काही ना काही कन्फ्युजन मुलं क्रिएट करतात. तर हे कन्फ्युजन क्रिएट होऊ नये म्हणून हा व्हिडिओ पूर्णपणे एंडपर्यंत पहा, नोटबुकमध्ये राईट करा, कोणत्याच प्रकारचं कन्फ्युजन राहणार नाही. बघा इथं काही एक्झाम्पल मी सुरुवातीला राईट करतो. एक्झाम्पल पहिला आहे 10 वजा 3, दुसरा एक्झाम्पल आहे 3 वजा 10, तिसरा एक्झाम्पल आहे वजा 3 अधिक 10, चौथा एक्झाम्पल आहे वजा 10 अधिक 3 आणि पाचवा एक्झाम्पल आहे वजा 10 वजा 3. प्रत्येकाचा ॲन्सर काढण्याची पद्धत काहीतरी वेगळी आहे. मी सांगत आहे तसं तुम्ही ऐका. बघा 10 मधून जर 3 गेले, हे तर आपण पहिली दुसरी तर शिकलो की 10 मधून 3 गेले किती राहतात, 7 राहतात. 10 मधून 3 वजा करा, संपला विषय. याचं उत्तर बघा 3 आणि 10 याचं उत्तर काय आला पाहिजे, -7. काऊन येते असं सांगेल मी तुम्हाला. वजा 3 प्लस 10 याचं उत्तर यायला पाहिजे +7 आणि +7 आपण मुद्दामून लिहित नसतो, +7 म्हणजे फक्त 7 लिहित असतो. वजा 10 प्लस 3 याचं उत्तर यायला पाहिजे -7 आणि याचं उत्तर यायला पाहिजे -13. भरपूर मुलं काय करतात, minus minus plus, minus minus plus हा गुणाकारामध्ये होत असते. इथं -10 आणि -3 काय व्हायला पाहिजे, -13. तर या प्रकारे आपण याचे आन्सर काढत असतो. तर इथं मी काही एक्झाम्पल तुम्हाला देत आहे, हळूहळू आपण वन बाय वन पाहू की या प्रकारचे एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करायचे. बघा इथं मी एक एक्झाम्पल देत आहे, 15 वजा 20. काय करायचं बघा तुम्हाला, 15 मधून 20 वजा करायचे. काय करा, 15 आणि 20 यांचा काढायचा फरक, दोघांचा डिफरन्स. 15 आणि 20चा फरक किती आहे, 5. आणि दोघांपैकी मोठी संख्या कोणती आहे ते पहा, हे आहे 20 आणि हा आहे 15. 15 आणि 20 पैकी मोठी संख्या कोणती आहे, मोठी संख्या 20 आहे. 20 वर चिन्ह कोणतं आहे, वजा, म्हणून इथं काय लागेल, वजा. या प्रकारे अजून एक एक्झाम्पल पहा, समजा इथं लिहिलं मी 7 वजा 10, हेच एक्झाम्पल, ठीक आहे, जे काय असेल बघा लक्ष द्या. 7 आणि 10 दोघांचा काढा फरक, दोघांचा फरक किती आहे, 3. आणि 10 आणि 7 पैकी मोठी संख्या कोणती आहे चेक करा, याच्यापैकी मोठी संख्या बघा 10 आणि 7 याच्यापैकी मोठी संख्या आहे 10. 10 वर चिन्ह कोणतं आहे, वजा, म्हणून इथं देऊन टाका वजा. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगत आहे, जेव्हा तुम्ही मोठी संख्या कोणती आहे हे चेक करत असतो, पाहत असतो की सर 7 आणि 10 यांच्यापैकी मोठी संख्या कोणती आहे, तेव्हा प्लस मायनस डोक्यात ठेवायचं नाही, फक्त एवढंच पाहायचं की 7 मोठी संख्या आहे की 10 संख्या मोठी आहे. असं डोक्यात आणू नका की सर 10 वर मायनस आहे 7 वर नाही, नाही, मोठी संख्या चेक करत असताना चिन्ह पाहायचे नाही, फक्त एवढंच पाहायचं की 7 हे सगळं झाकून टाकायचं, 7 आणि 10 याच्यापैकी मोठी कोण आहे, 10, 10 वर चिन्ह कोणतं आहे, वजा, म्हणून याला देऊन टाका वजा. पुढचा क्वेश्चन, 8 वजा 20, लक्ष द्या आता 8 आणि 20चा काढा फरक, प्रोसिजर सेम आहे. 8 आणि 20चा काढायचा आपल्याला फरक, दोघांचा फरक किती येते 12. आणि 8 आणि 20 पैकी मोठी संख्या कोणती आहे? मोठी संख्या 20 आणि 8 पैकी मोठी संख्या 20 आहे. 20 वर चिन्ह वजा आहे म्हणून इथं देऊन टाका वजा. पुढचा एक्झाम्पल एकदम इंटरेस्टिंग आहे. आता बघा वजा 8 अधिक 20, इथं थोडंसं मुलं कन्फ्युजन क्रिएट करतात. बघा आता 8 आणि 20 यांचा काढा फरक, 8 आणि 20चा फरक किती येते 12. 8 आणि 20चा फरक किती आहे 12. आणि 8 आणि 20 पैकी मोठी संख्या, मोठी संख्या पाहत असताना हे झाकून टाकायचा. हा 8 आहे फक्त, हा 20 आहे. 8 आणि 20 पैकी मोठी संख्या कोणती आहे 20. 20 वर चिन्ह कोणतं आहे धन, म्हणून आपलं उत्तर काय यायला पाहिजे प्लस यायला पाहिजे. आणि प्लस आपण काही मुद्दामून इथं लिहित नसतो, प्लस आहे तिथं. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल पहा, वजा 4 अधिक 15 याचं उत्तर काढायचं आहे आपल्याला. वजा 4 अधिक 15, 4 आणि 15 यांचा काढा फरक. बघा प्रत्येक एक्झाम्पलमध्ये तुम्हाला फरक काढायचाच आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. वजा 4 15 याचा जर फरक काढला, 4 आणि 15चा फरक किती येते 11. दोघांपैकी मोठी संख्या कोणती आहे? दोघांपैकी मोठी संख्या, दोघांपैकी मोठी संख्या, हे चिन्ह झाकून टाका. 4 आणि 15, मोठी संख्या कोणती आहे 15, 15 चिन्ह आहे प्लस, म्हणून आपलं उत्तर किती आहे 11. हे 10 एक्झाम्पल झाले. 30-40 एक्झाम्पल पाहायचे बघा आपल्याला. रिपीटेड एक्झाम्पल पाहत आहे आपण खूप जास्त, प्रॅक्टिस पण या व्हिडिओमध्येच होऊन जाईल बघा तुमची. प्रश्न क्रमांक 11, लक्ष द्या आता. वजा 20 अधिक 5 असा प्रश्न विचारला. बघा 20 आणि 5चा काढा फरक, 20 आणि 5चा फरक किती 15. आता 20 आणि 5 पैकी मोठी संख्या कुठली आहे? हा 20 आहे, हा 5 आहे, दोघांपैकी मोठी संख्या 20 आहे. 20 वर कोणतं चिन्ह आहे? मायनस, म्हणून इथं देऊन टाका मायनस. झालं, एवढंच आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, इथं बघा लिहिलं मी वजा 12 अधिक 3, काय येईल आन्सर बघा, वजा 12 3, 12 आणि 3चा काढला फरक, फरक किती आहे 9. मोठी संख्या 12 आणि 3 पैकी मोठी संख्या कोणती आहे 12, 12वर चिन्ह कोणतं आहे मायनस, म्हणून इथं काय आलं पाहिजे मायनस 9. आता एक महत्त्वाचं एक्झाम्पल, सगळ्यात इम्पॉर्टंट एक्झाम्पल, सगळ्यात इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट. समजा इथं लिहित आहे मी वजा 3 वजा 6, तर इथं मुलं मायनस मायनस प्लस करतात. मायनस मायनस प्लस कुठं होते बघा मित्रांनो. समजा मी इथं लिहिलं मायनस 3 आणि गुणाकारात लिहिलं मी मायनस 6, मायनस 6 आणि मायनस 3 यांचा गुणाकार करताय आपण. गुणाकार करत असताना मायनस मायनस प्लस सायत्रिक 18 करत असतो आपण. गुणाकार करताना ऋण ऋण धन होत असते. पण जर इथं असं पाहिलं आपण वजा 3 वजा 6 दोन्ही चिन्ह असं वजा असले तर यांना काय करा, 6 आणि 3 किती होतात 9, आणि मायनस चिन्ह इथं द्यावं लागेल. याची एक स्पेशल तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल की दोन्ही संख्या काय आहेत मायनसमध्ये आहेत, तर 6 आणि 3 काय करून टाकायचं 9 आणि एक मोठं वजा चिन्ह इथं देऊन टाकायचं. अजून एक एक्झाम्पल पहा, समजा मी इथं लिहिलं वजा 20 वजा 25, ठीक आहे, इथं काय करावं लागेल तुम्हाला 20 आणि 25 यांची बेरीज करा. 20 आणि 25ची बेरीज किती येईल 45, कारण की दोन्हीही मायनस आहे तर इथं चिन्ह कोणतं यायला पाहिजे मायनस, उत्तर यायला पाहिजे मायनस 45.
अजून काही एक्झाम्पल घेऊ आपण. एक्झाम्पल नंबर 15, वजा 6 प्लस 25 वजा 25 प्लस 6. बघा यांचा आन्सर कसं येतं आता. बघा हा 6 25 यांचा काढा फरक, फरक किती यांचा 19. ठीक आहे, 25 आणि 6चा फरक किती 19. 6 आणि 25 पैकी मोठी संख्या कोणती आहे? मोठी संख्या आहे 25. 25वर चिन्ह कोणतं आहे? प्लस, म्हणून इथं काय देऊ आपण? प्लस. ठीक आहे, आता याचा आन्सर बघा, 25 आणि 6 यांचा फरक, फरक किती आहे? 19. 25 आणि 6 यांच्यापैकी मोठी संख्या कोणती आहे? मोठी संख्या आहे 25. याच्यावर चिन्ह कोणतं आहे? याच्यावर चिन्ह मायनस, म्हणून इथं उत्तरमध्ये काय आला पाहिजे? मायनस यायला पाहिजे. नेक्स्ट, वजा 18 वजा 3. ठीक आहे, लक्ष द्या आता, वजा वजा आहे, सेम या प्रकारचे एक्झाम्पल आहे. 13वा 14वा पाहायला पण या प्रकारचा हे एक्झाम्पल आहे. काय येईल? 18 आणि 3 21. शेवटी काय द्यावं लागेल इथं? वजाचं चिन्ह. अजून एक एक्झाम्पल, 20 वजा 12. याच्यासाठी धन ऋण उलटे सुलटे नियम वापरायची गरज नाही. दुसऱ्या वर्गात हे आपण शिकलो होतो, दुसरीमध्ये. 20 मधून 12 गेले, राहिले किती? 8. संपलं, झालं, एवढंच आहे. ठीक आहे, एक्झाम्पल 19 वजा 30 अधिक 17. ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल घेऊ. एक 20 नंबरचं एक्झाम्पल मी इकडं लिहित आहे, वजा 17 अधिक 30. ठीक आहे, मुद्दा म्हणजे सेम टाईपचे घेतले एक्झाम्पल, काही ना काही कॉन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे. 30 आणि 17चा काढा फरक, फरक किती येईल? 30 आणि 17मध्ये दोघांमध्ये फरक आहे 13. 30 आणि 17मध्ये मोठी संख्या, मोठी संख्या पाहत असताना चिन्ह झाकून टाकायचे, चिन्ह डोक्यात आणायचेच नाही. 30 आणि 17 या दोघांमध्ये मोठी संख्या कोणती आहे? मोठी संख्या आहे 30. 30वर चिन्ह कोणतं आहे? वजा, म्हणून इथं काय आलं पाहिजे? -13. एक्झाम्पल नंबर 20 बघा काय होईल. 17 आणि 30 मधला फरक किती आहे? 13. 17 आणि 30 मध्ये मोठी संख्या, इथं कोणती मोठी संख्या आता 30. 30वर चिन्ह कोणतं आहे? प्लस, म्हणून इथं काय लिहिलं आपण? प्लस. आणि प्लस काही मुद्दामून असं आपण काढत नसतो. प्लस जर आहे तिथं बाय डिफॉल्ट जर तिथं काहीच नाही आहे म्हणजे तिथं प्लस असलं पाहिजे. हे 20 एक्झाम्पल झाले थोडे इझी लेवलचे. कुठलीही स्पर्धा परीक्षा द्या तुम्ही, MPSC related द्या, IBPS related द्या, रेल्वे, RPF काही पण द्या. ठीक आहे, समीकरण सोडवत असताना प्लस मायनसचं कन्फ्युजन तिथं क्रिएट होतेच तुम्हाला, आणि आता या व्हिडिओनंतर होणार नाही अजिबात. इथं लक्ष द्या आता, -18 प्लस 5 मायनस 20 प्लस 30 विचारलं, याचा ॲन्सर सांगा. तुमचं काम काय बघा, तुमचं काम आहे की अगोदर प्लस प्लसवाल्या संख्या एका बाजूला लिहून टाकायच्या. प्लसवाल्या, हा काय आहे प्लस 5, तर इथं लिहून टाकलं मी प्लस 5. हा काय आहे प्लस 30, तर इथं लिहून टाकलं मी प्लस 30. आता मायनसवाल्या संख्या इकडे लिहून टाका, हा काय आहे मायनस 18 आणि हा काय मायनस 20. फक्त मी याला मागे पुढे लिहिलंय, यांचे चिन्ह बदलले नाहीत बघा, चिन्ह जशाला तसे आहेत बघा. 5 वर कसा होता प्लस 5 कसा इथं प्लस, 30 कसा होता प्लस 30 इथं सुद्धा कसा आहे प्लस, 18 मायनस इथे काय 18 मायनसमध्ये 20 इथं मायनसमध्ये, फक्त मागे पुढे अरेंज केलाय बघा. दोघांची बेरीज करा, 30 आणि 5 किती होतील 35. आणि आताच सांगितलं 18 आणि 20. ठीक आहे, लक्ष द्या आता, वजा 18 वजा 20, वजा 18 वजा 20 किती होतात? वजा 38 होतात. आताच सांगितलं जसं मी बाजूला कुठं लिहिलं इथं वजा 18 वजा 20 कुठं होतं? मायनस मायनस प्लस करायचं नाही, तिसऱ्या वेळा सांगत आहे तुम्हाला. काय होईल? 20 आणि 18 यांची बेरीज 38 आणि इथं काय लागेल? मायनसचं चिन्ह, म्हणून हे लिहिलं मी 38. आता 35 मधून 38 गेले, लहान संख्येतून मोठी संख्या काढायची आपल्याला. काय करणार इथं आपण? चेक करणार मोठी संख्या कोणती आहे, फरक काढा. फरक किती आहे? 3. मोठी संख्या कोणती आहे? 35 आणि 38 मधली मोठी संख्या 38, 38 वर चिन्ह कोणतं आहे? मायनस, म्हणून आन्सर काय येईल आपलं? -3. हे आपलं फायनल आन्सर आहे. ठीक आहे, या प्रकारे आपण आता थोडे मोठे मोठे एक्झाम्पल पाहू. याच्यात आपण काय केलंय, धन धनवाल्या संख्या पहिले सुरुवातीला लिहायच्या आणि मायनसवाल्या संख्या सगळ्या या साईडला लिहून टाकायच्या. ठीक आहे, एक्झाम्पल नंबर पाहू आता आपण 22. एक्झाम्पल नंबर 20 बघा, थांबा 2 मिनिट. 30 वजा 12 अधिक 14 वजा 8 वजा 3 प्लस 5 या प्रकारे. ठीक आहे, लक्ष द्या आता काय करायचं आहे, प्लसवाले एक्झाम्पल सगळे एका बाजूला घ्या. प्लस कोण आहे? हा 30. ठीक आहे, अजून कोण आहे? हा 14. अजून कोण आहे? अजून कोण आहे? प्लस 5. आता मायनसवाले एक्झाम्पल कोण बघा, -12, -8 आणि -3. आता या तिघांची बेरीज करू अगोदर. ठीक आहे, 30 आणि 14 किती बघा, 30 40, 40 आणि 4 44, 44 आणि 5 म्हणजे याचा आन्सर किती आलं? 49. ठीक आहे, आता याचा आन्सर काय येईल बघा, वजा 12 वजा 8, वजा 12 वजा 8 वजा 20 होतील, वजा 20 वजा 3 वजा 23. ठीक आहे, 49 मधून 23 वजा करण्यासाठी काही नियम वगैरे वापरायची गरज नाही आहे. मोठी संख्या लहान संख्या, एकदम छोटीशी वजाबाकी आहे. काय आला पाहिजे इथं? हे 6 येतील आणि 4 मधून 2 गेले काय येईल? आन्सर यायला पाहिजे 26. ठीक आहे, तर या प्रकारे एक्झाम्पल 21 आणि एक्झाम्पल 22 आपण पाहिलं आहे. अजून दोन एक्झाम्पल पाहू, थोडे मोठ्या मोठ्या संख्या घेऊ दिस टाइम, पण एक बेसिक तुम्हाला समजलंय की काय करायचं, दोघांचा काढायचा फरक आणि घ्यायची मोठ्या संख्येचं चिन्ह. मोठ्या संख्येचं चिन्ह पाहत असताना म्हणजे मोठी संख्या पाहत असताना चिन्ह पकडायचे नाही, हे सांगितलंय मी तुम्हाला. ठीक आहे, बघा 75 वजा 48 प्लस 23 वजा 27 प्लस 63 वजा 41 या प्रकारचं एक्झाम्पल आहे. काम काय आपलं, सगळे प्लसवाले नंबर एका साईडला घेऊन घ्या. कोण कोण आहे प्लसमध्ये? अगोदर हा 75, दुसरी संख्या कोणती आहे ही प्लस 23, तिसरी संख्या कोणती आहे प्लस 63. हे सगळे प्लसवाल्या तिन्ही संख्या मी घेऊन टाकल्या, 1 2 3 इकडे लिहून टाकलं. मायनसवाल्या संख्या आता एका बाजूला लिहा, वजा 48 वजा 27 वजा 41. आता आपलं काम आहे अगोदर या तीन संख्यांची बेरीज करून घेणे. ठीक आहे, तुम्हाला जर अशी आडवी बेरीज येत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, नाहीतर बाजूला लिहून बेरीज केली तरी चालते, याच्यात काही चुकीचं नाही आहे. ॲन्सर करेक्ट येणं हे महत्त्वाचं आहे. कसं केलं एवढं मॅटर करत नाही. अशी आडवी बेरीज करा किंवा इकडे केलं तरी चालून जाईल. 3 आणि 3 6, 6 आणि 5 11 एकाचा हातचाला 1, 6 आणि 2 8, 8 आणि 1 हातचा 9, 9 आणि 7 होतील 16, 161. आता इकडं थोडंसं लक्ष द्या. समजा मी तुम्हाला सांगितलं बघा, छोटंसं इकडं काहीतरी रफ वर्क करतो मी, जर सांगितलं वजा 10 वजा 3 तर ॲन्सर किती येते वजा 13. हे मायनस मायनसमध्ये मी काय सांगितलं होतं, 10 आणि 3 यांची काय करायची बेरीज 13. आता थोडं मोठं एक्झाम्पल जर घेतलं वजा 20 आणि वजा 30, थोडं मोठं एक्झाम्पल, तर थोडं डोकं लावा, काय करायचं 20 आणि 30ची करायची बेरीज. 20 आणि 30ची बेरीज केली तर किती यायला पाहिजे 50, आणि शेवटी देऊन टाकायचं मायनसचं चिन्ह. हे शिकलो आपण. समजा इथं सांगितलं मी वजा 24 वजा वजा 30, ठीक आहे, या प्रकारे काहीतरी. आणि आता याची वजाबाकी कशी करायची आपण पाहिलं, 24 आणि 30 यांची बेरीज करून टाकायची. याची बेरीज बघा, 30 आणि 24 यांची बेरीज किती लिहितं 54, आणि इथं द्यावं लागतं आपल्याला मायनसचं चिन्ह. सेम तेच करणार, मायनस मायनस मायनस, तिन्ही संख्या मायनस आहेत. मी काय करणार, ही संख्या 48, 47 आणि 41 यांची बेरीज करणार आणि मधात एक वजाचं चिन्ह लावून टाकेल. म्हणजे काय होईल बघा इथं 7 आणि 1 हे किती झाले 1, 7 8, 8 आणि 16 6चा हातचा आला 1, 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 10 आणि 1 किती झाले 11. म्हणजे 161 मधून 116 आपल्याला काय करायचे आहेत? वजा करायचे आहेत. बाजूला कुठे दिलं मी 161 वजा 116 आहे, वजाबाकी करायची. 11 मधून 6 गेले, खाली राहिले 5, हातचा वापस दिला, हे झाले 4 आणि इथं काय होऊन जाईल 0. तर आपला आन्सर किती आलं 45. This is our right answer. या प्रकारे असे एक्झाम्पल सोडवायचे असतात. काही काही परीक्षा आहेत IBPS related ज्या परीक्षा राहतात काही काही, ठीक आहे, बँकिंग सारख्या काहीतरी, त्याच्यात अप्रॉक्सिमेशन वगैरे किंवा सोपे रूप द्यामध्ये या प्रकारचे कुठंतरी एखादी स्टेप येते. ठीक आहे, हळूहळू सर्व पाहू आपण. आता 6 एक्झाम्पल पाहायचे आहेत आपल्याला जे कुठल्या ना कुठल्या परीक्षेमध्ये आलेले आहेत, आलेले आहेत परीक्षेत ना. ठीक आहे, बघा हे एक्झाम्पल आहे. काय सांगितलं बघा इथं, एक्झाम्पल आहे 17 गुणाकारात 5 वजा 16 गुणाकारात 4. ठीक आहे, बॉडमॉस ते कंचे भागे बेव ते सर्व पाहू आपण, पण सध्या एकदम बेसिक लेवलवर एवढंच लक्षात ठेवा की हा गुणाकार अगोदर करायचा, हा गुणाकार अगोदर करायचा. म्हणजे 17 5 किती होतील, 17 5 होतील 85 वजा 16 चौक किती होतील 64. लक्षात ठेवा, हे स्लो स्लो जेवढे व्हिडिओ आहेत 1 बाय 1 1 बाय 1 पाहिल्यानंतर आपल्याला पूर्ण मॅथमॅटिक्सचे जे कॉन्सेप्ट आहेत ते क्लिअर होऊन जातील. 85 मधून जर 64 वजा केले तर किती राहतील बघा, हे राहतील 5 मधून 4 गेले 1, 8 मधून 6 गेला 2 मिनिट, 2 मिनिट, 5 मधून 4 गेला 1, 8 मधून 6 गेला हे 21. ॲन्सर काय आला पाहिजे आपलं 21. तर ऑप्शन क्रमांक 1 हे करेक्ट ॲन्सर आहे. स्पर्धा परीक्षेने विचारलेलं आहे, ठीक आहे, विचारलेलं आहे.
कुठल्या ते नका विचारू, कुठल्या ना कुठल्या परीक्षेत ते विचारलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, 18 गुणाकारात 6 वजा 7 गुणाकारात 13 अधिक 6.4 गुणाकारात 5. मी अगोदर सांगितलं, गुणाकार अगोदर करा, नंतर बेरीज आणि वजाबाकी यांचा विचार करा. 18 पंचे 90, 18 सक किती होतील? 18 सक होतील 108 वजा 13 साती होतील 91 अधिक 6.4 आणि 5चा गुणाकार करायचा. कसं करतो हा? 6.4 गुणाकारात 5, 5 चौक 20, हातचे आले 2, 6 पंचे 30 आणि 2 32. किती अंक सोडून पॉईंट लागेल? एक अंक सोडून पॉईंट लागेल. 32.0, 32.0 म्हणजेच हा काय आहे? 32. तुम्हाला अगोदर सांगितलं. आता प्लस प्लस वाल्या संख्या एका बाजूला लिहून टाकायची, म्हणजे 108 प्लस 32 वजा 91. बघा 32 जो प्लसमध्ये होता त्याला आजूबाजूला लिहून टाकलं. बेरीज करून घेऊ, हे किती होतील? 140. 108 आणि 32 किती होतील? 140 वजा 91, मायनसमध्ये 91. 140 मधून 91 जर गेले तर किती राहायला पाहिजे? 49. तर हे आन्सर आपलं करेक्ट आन्सर आहे. ऑप्शन क्रमांक 2 is the right answer. ठीक आहे, राईट करून घ्या नोटबुकमध्ये. ठीक आहे, सगळ्यांना एक गोष्ट सांगायची, आता जेवढे मी धनऋण संख्यांचे प्रश्न घेतले याच्यावर तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी मी एक PDF design केलेली आहे. ही PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक मेसेज टाईप करा व्हॉट्सॲपवर बेसिक 4. ठीक आहे, काय करायचं तुम्हाला? एक मेसेज टाईप करायचा आहे बेसिक 4. ठीक आहे, मधात स्पेस वगैरे काहीच द्यायचं नाही आहे. बेसिक 4 असा मेसेज मला पाठवायचा आहे या नंबरवर. तुम्हाला तिथं काय भेटेल? एक PDF. या PDF मध्ये राहतील भरपूर प्रश्न, भरपूर प्रश्न राहतील प्रॅक्टिससाठी. म्हणजे तुम्हाला काय करायचं, हा व्हिडिओ पाहायचा, व्हिडिओ पाहिल्यानंतर हे PDF साठी बेसिक 4 मेसेज करायचा या नंबरवर जी अकॅडमीच्या. यामुळे तुम्हाला एक PDF भेटेल, त्या PDF मध्ये तुमची स्वतःची प्रॅक्टिस करून घ्यायची, म्हणजे एकदम बेसिक क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, प्रत्येक व्हिडिओसाठी आपण PDF design केलेली आहे, हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. ठीक आहे, लक्ष द्या. नेक्स्ट एक्झाम्पल काय सांगितलं इथं? 7 गुणाकारात 8 प्लस 9 गुणिले 4 वजा 15 गुणिले 5 वजा 20 गुणिले 3 हा एक्झाम्पल दिलेला आहे. गुणाकार अगोदर करू. 7 8 56 अधिक 9 चौक 36 वजा 15 पाची किती होतील? 15 पाची होतात 75 वजा 20 त्रिक किती होतील? 60. रेडीमेड आहे, प्लस प्लस एका बाजूला ऑलरेडी आहे, मायनसवाल्या संख्या पण ऑलरेडी एका बाजूला आहेत. यांची बेरीज करून घेऊ. 56 आणि 36 यांची बेरीज, 6 आणि 6 12, हातचा येईल 1, 5 आणि 3 8, 8 आणि 1 हातचा 9, हे झाले 92. वजा, आता लक्ष द्या, वजा 75 वजा 60 हे करून पाहावं लागेल आपल्याला. वजा 75 वजा 60 कसं करत होतो आपण, सांगितलं मी तुम्हाला. 75 आणि 60 यांची बेरीज करून टाकायची. यांची बेरीज किती होती बघा, 5 आणि 0 5 आणि 7 आणि 6 13 आणि नंतर एक वजा चिन्ह देऊन टाकायचं. आता 92 मधून 135 गेले, कसं करू नाही माहीत, कन्फ्युजन आहे, थोडंफार कन्फ्युजन आहे. काय करू मग, 135 आणि 92 यांचा मी सांगितलं होतं अगोदर काय काढायचा, अगोदर काढायचा दोघांचा फरक. अच्छा, फरक म्हणजे 135 आणि 92 मध्ये फरक, 135 आणि 92 मध्ये किती फरक आहे, यांच्यामध्ये फरक आहे 43चा. फरक किती आहे? 43चा. बरं, फरक 43चा आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता 92 आणि 135 मध्ये मोठी संख्या कोणती आहे? मोठी संख्या आहे 135. 135 वर चिन्ह कोणतं आहे? मायनस, म्हणून आन्सर काय आला पाहिजे? मायनस. आन्सर आहे -43. हा प्रश्न दिसायला सोपा जरी असला, याच्यात भरपूर मुलं कन्फ्युजन क्रिएट करतात, कारण की ऑप्शन त्या प्रकारे डिझाईन केलेले आहेत. 43 पण आहे, -43 पण आहे, कन्फ्युजन क्रिएट होते मुलांना, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. व्यवस्थित लिहून घ्या नोटबुकमध्ये. नेक्स्ट एक्झाम्पल, 12 गुणाकारात 5 प्लस 24 प्लस 6 वजा 3. खूपच पानसट म्हणजे इझी एक्झाम्पल आहे बघा हा. अगोदर गुणाकार करून टाका, 12 पंचे 60 प्लस 24 प्लस 6 वजा 3. कुठल्या तरी परीक्षेत विचारलेला आहे म्हणून मी हा प्रश्न घेतलाय, सोपा आहे असं नाही. बघा हे 60 आहेत आणि 24 आणि 6 30, म्हणजे हे किती होतील 60 आणि हे 30, हे झाले 90 वजा 3. 90 मधून 3 गेले, 90 मधून 3 जाण्यासाठी फरक काढा, मोठ्या संख्येचं चिन्ह हे करत नाही. 90 मधून 3 गेले म्हणजे किती राहतात 87. 87 करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न, इथं ब्रॅकेट दिलेत बघा, मी ब्रॅकेट कंस दिलेत आणि कंस सोडवणे हा जो टॉपिक आहे ना की सर कंसाचा खूप प्रॉब्लेम येते आम्हाला, यक्स कुठं घ्यायचा, वाय कुठं घ्यायचा, कंस सोडवणे हा असा स्पेशल टॉपिक नाही आहे. <coughs> प्रत्येक टॉपिकमध्ये हळूहळू हळूहळू step by step step by step, थोडंफार बेसिकमध्ये, थोडंफार अपूर्णांकामध्ये, थोडंफार वयामध्ये, वय नावाचा एक टॉपिक आहे तिथे कुठं ना कुठं कंस वापरतो, थोडंफार आपण समीकरणं सोडवू, एकरेषीय समीकरणं सोडवू, वर्ग समीकरणं सोडवू, असं करत करत हळूहळू कंस सोडवणे शिकवत असतो. कंस सोडवणे असं स्पेशल टॉपिक नाही की एखादा व्हिडिओ घेतला आणि पूर्ण कंस सोडवून झालं, असं नॉर्मली होत नाही. झालं तरी काही ना काही कन्फ्युजन बाकी राहूनच जाते. म्हणून मी प्रत्येक टॉपिकमध्ये काही असेही एक्झाम्पल घेत आहे जे फ्युचरसाठी आपल्यासाठी एकदम चांगले आहेत. त्यातला हा एक एक्झाम्पल आहे. काय दिलं बघा इथं, 4 कंसात 9 अधिक 4 प्लस 5 कंसात 8 अधिक 2. काय करा, 4 बाहेरच राहू द्या, हा कंस 9 आणि 4 यांची बेरीज करून टाका, 9 आणि 4 किती होतील 13, प्लस हा आहे 5 आणि कंसात 8 आणि 2 किती होतील इथं 10. आता इथं काही नाही मधात, म्हणजे इथं काय असलं पाहिजे, इथं असलं पाहिजे गुणाकाराचं चिन्ह, इथं काही नाही. मग काय होतील 13 चौक 52 प्लस 10 पंचे किती होतील 50, 52 आणि 50 किती व्हायला पाहिजे 102, ऑप्शन क्रमांक 3. नेक्स्ट एक्झाम्पल, सेम त्याच टाईपचा आहे. 12 कंसात 7 प्लस 5 वजा 8 कंसात 9 मायनस 2 याचा आन्सर काढायचा आहे. काय करणार? 12 कंसात 7 आणि 5 किती होतील? अगेन 12 वजा हा 8 बाहेर राहू द्या. अगोदर कंसातली प्रक्रिया करून घ्या. 9 मधून 2 गेले किती राहिले? 7. काय होतील? 12 गुणिले 12, 12 गुणिले 12 होतात 144 वजा 7 8 7 8 किती होतील? 56. 144 मधून 56 वजा करायचे आहेत. इथं लिहिलं मी 144 वजा 56. ठीक आहे, ते शॉर्टकट वगैरे ठीक आहे, पण वजाबाकी अशी सुद्धा करता आली पाहिजे. मी तर म्हणतो अशीच केली पाहिजे, रिस्क थोडीशी कमी घेतली पाहिजे. 14 मधून 6 गेले किती राहतील इथं? 8. हातचा वापर दिला 6, 14 मधून 6 गेले खाली अगेन किती राहिले? 8. तर आन्सर काय आला पाहिजे? 88. ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट, आता मी पुन्हा सांगत आहे, हे जे काही आपण टॉपिक शिकलो, मागचे टॉपिक शिकलो, याचा जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर बेसिक 4 असा मेसेज व्हॉट्सॲपवर मला या नंबरवर करायचा आहे. तुम्हाला तिथे एक एकदम चांगल्या क्वालिटीचे PDF भेटेल. काही प्रश्न राहतील ते प्रश्न सोडून घ्यायचे, पूर्ण बेसिक तुमचं क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, व्हिडिओ नंबर 5 पाहून घ्या.